आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. प्रभाग क्रमांक 31 मध्ये राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान आणि भाभानगर येथील Shri Saibaba Heart Institute and Multispeciality Hospital यांच्या संयुक्त विद्यमानं शनेश्वर महाराज मंदिर, पाथर्डी फाटा इथे आयोजित मोफत भव्य आरोग्य शिबिराला नागरिकांचा जबरदस्त असा प्रतिसाद मिळाला. सर्वसामान्यांना उच्च दर्जाची मोफत वैद्यकीय सेवा एकाच छताखाली मिळावी या उद्देशानं आयोजित उपक्रमात शेकडो नागरिकांनी हृदयरोग, मधुमेह, रक्तदाब, सर्वसाधारण आरोग्य तपासणी, ECG, eco यासह विविध तपासण्यांचा लाभ घेतला. या उपक्रमाच्या मागे प्रतिष्ठानचे संस्थापक खंडेराव शिवराम झनकर यांचा विशेष पुढाकार होता. तर अध्यक्ष आणि प्रभाग क्रमांक 31 मधील भाजपच्या सक्रिय कार्यकर्त्या, इच्छुक उमेदवार सौ आरती झणकर यांनी आयोजनासाठी विशेष परिश्रम घेतले. समाज उपयोगी उपक्रमांमध्ये झणकर दाम्पत्याचे योगदान सातत्यानं अधोरेखित होत आहे. या निमित्तानं हे स्पष्टपणे दिसत आहे. शिबिराचा शुभारंभ आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले, शहराध्यक्ष सुनील केदार यांच्या मार्गदर्शनाखाली झाला. यावेळी महेश हिरे, सुनील देसाई, गिरीश जोशी तसेच गणेश ठाकूर, मंडलाध्यक्ष जितेंद्र चोरडिया, भाऊसाहेब धोंगडे, दीपक देव, निवृत्ती नाना गवळी, उत्तम उघडे, ज्ञानेश्वर राव, कैलास टेणकर, देवसाहेब, एकनाथ ढेमसे, नाना जगताप, ईश्वर माळी, शिवाजी चव्हाण, ॲडव्होकेट विष्णू झणकर, मनोज ठाकरे, मोहन ढेमसे यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली गरजूंसाठी मोफत हृदयविकार शस्त्रक्रिया करण्याचा उपक्रम देखील जाहीर करण्यात आला. श्री शनेश्वर महाराज आणि हनुमान प्रतिष्ठान यांनी विशेष सहकार्य केलंय. या उपक्रमामुळे प्रभाग क्रमांक 31 मधील नागरिकांनी झणकर दाम्पत्याचे मनपूर्वक अभिनंदन करत भविष्यात देखील अशाच उपक्रमांची अपेक्षा व्यक्त केली आहे.
व साईबाबा हार्ट इन्स्टिट्यूटतर्फे आपण इथं मोफत भव्य आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. त्या शिबिरामध्ये लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत आहे. त्यामध्ये जिजाऊ प्रतिष्ठानच्या अध्यक्षा आरती खंडेराव झनकर यांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. महिलांनी त्यांना आग्रह केला होता की श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये जे आरोग्य शिबिर झालं त्याच्यामध्ये महिलांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. खूप महिलांना मधुमेह, हिमोग्लोबिन असे प्रायमरी स्टेजचे आजार आढळले. त्यामुळे या परिसरातील महिलांनी सौ आरती झनकर यांना आग्रह केला होता की शनी मंदिरात तुम्ही एक मोफत आरोग्य शिबिर ठेवा. त्यामुळे आज या ठिकाणी आपण मोफत आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. त्या मोफत आरोग्य शिबिरामध्ये आपण ब्लड प्रेशर, शुगर, ECG तसेच डोळ्यांचे नेत्र तपासणी केलेली आहे. तसेच आमच्या जिजाऊ माता प्रतिष्ठानतर्फे इथं भव्य असं रक्तदान शिबिर पण ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या प्रतिष्ठानचे सदस्य हे हिरारीनं सहभाग घेत आहेत.
2 दिवसापूर्वी आम्ही स्वामी समर्थ केंद्रामध्ये मोफत आरोग्य शिबिर ठेवले होतं. त्यात बऱ्याचशा नगरामधले म्हणजे वासननगर, दामोदर चौकातल्या, प्रशांत नगरमधल्या बायकांनी सहभाग घेऊन प्रतिसाद दिला. त्याच्यानंतर इथे शनी मंदिराच्या परिसरातल्या ज्या महिला आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की इथे सुद्धा आमच्या इथे मोफत शिबिर ठेवा, म्हणून आम्ही आज ते इथे आयोजित केलं आहे. तसेच शासनाच्या माहितीनुसार ब्लडचा तुटवडा असल्यामुळे आम्ही इथे रक्तदान शिबिरसुद्धा ठेवलं आहे आणि बऱ्याचशा लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आहे. जवळजवळ 20-25 लोकांनी आतापर्यंत रक्तदान केलं आहे. इतर प्रभागातील इतर नागरिकांनी जर आम्हाला आव्हान केलं की आमच्या इथे पण तुम्ही असं मोफत शिबिर घ्या, तर आम्ही त्यासाठी सुद्धा तयार आहोत.
आमच्या या मेडिकल कॅम्प निमित्त आमचे सहकारी नुकतेच त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये सहकारी खंडेराव जनकर यांनी नुकतेच भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय कुंभमेळा मंत्री गिरीशजी महाजन यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला. खरं वास्तविक त्यांचं सामाजिक कार्य हे पूर्वीपासून चालूच आहे. खऱ्या अर्थाने पक्षात प्रवेश केल्यानंतर त्यांनी नुकतेच 2-3 कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आयोजित केला. त्यातला पहिला मेडिकल कॅम्प हा स्वामी समर्थ केंद्र येथे आयोजित केला होता. त्याला छानपैकी रिस्पॉन्स मिळाला. आजचा एक दिवसाचा गॅप देऊन त्यांनी आज शनिवारी या शनी मंदिरात हा मेडिकल कॅम्प आयोजित केला आहे. याचा लाभ आजूबाजूचे जे काही रहिवासी आहेत, जी काही स्थानिक सभासद किंवा या भागात राहणारी जी मंडळी आहेत ते निश्चितच घेतात आहे, उपस्थितीवरनं जाणवत आहे. आजपर्यंत नुसतं पक्षात प्रवेश केला म्हणून खंडेरावजी हे कार्य करतात असं नाही, त्याचं सामाजिक कार्य हे बऱ्याच वर्षापासून चालू आहे. कारण त्यांना मी आज 25 वर्षापासून ओळखतो. आज आम्हाला आनंद आहे की ते आमच्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. खऱ्या अर्थाने त्यांच्या कार्याला गती मिळेल आणि त्यांच्या कार्याची कुठेतरी दखल घेतली जाईल असं मी आज या प्रभुचरणी निश्चित आशा व्यक्त करतो आणि पुढील त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो आणि भारतीय जनता पार्टी असंच त्यांच्या पाठीमागे उभं राहील आणि पाहिजे त्यावेळेस त्यांना मदत करेल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि धन्यवाद इथे बोलवलं त्याबद्दल आणि सत्कार केला त्याबद्दल आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आणि त्यांच्या ज्या काही मनोकामना असतील या परमेश्वराने प्रार्थना करतो की ते पूर्ण व्हाव्यात. या येणाऱ्या इलेक्शनमध्ये ते पण इच्छुक आहेत, त्यांनी नक्कीच प्रयत्न करावा आणि तिकीट आणावा. भारतीय जनता पार्टीचं एक वैशिष्ट्य असं आहे की दोन जे काही हे आहेत, भारतीय जनता पार्टीचा जो काही मतदार आहे आणि संघ, हे मतदार हे कुठेही जात नाही. भारतीय जनता पार्टीचा जो काही उमेदवार असेल त्यालाच हे मतदान करतात. हा एक त्यांचा प्लस पॉईंट आहे. मी त्यांना येणाऱ्या महानगरपालिकेसाठी त्यांनी प्रयत्न करावा, तिकीट आणावं आणि निश्चित ते निवडून येतील अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किरण अहेर, सी 24 तास, नाशिक.